तलवार दाखवून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. संभाजीनगरच्या सातारा परिसरातला हा प्रकार आहे. विनोद खाजे असं आरोपीचं नाव आहे. व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल करण्यात आलेला आहे. विनोद खाजे असं दहशत पसरवणाऱ्या आरोपीचं नाव आहे. व्हिडिओ व्हायरल होताच सातारा पोलिसांनी छापा टाकला आणि 3 तलवारींसह आरोपीला अटक केलेली आहे. दुचाकीवरून जाणाऱ्या व्यक्तीला देखील तलवार दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यानंतर पोलिसांनी धाड टाकून त्याला अटक केलेली आहे. तलवारी ताब्यात घेतलेल्या आहेत. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरच्या सातारा परिसरातला हा प्रकार आहे. विनोद खाजे असं ह्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी काय कारवाई केलेली आहे आणि याची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, का तो तलवारी दाखवत होता, या अनुषंगाने पोलिसांच्या तपासात काय समोर आलंय?
नक्कीच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या सातारा परिसरामध्ये हा तरुण जायचो, हातामध्ये तलवारी घेऊन फिरत होता. त्या ठिकाणी दहशत पसरवण्याचा प्रयत्न खाजे या नावाचा तरुण जायतो करत होता. मात्र हा व्हिडिओ समोर आल्यानंतर सातारा पोलिसांनी तरुणाकडून ती तलवार जी आहे त्याच्या घरातून जप्त केलेली आहे. त्याचबरोबर त्या दुचाकीवरती व्यक्ती आहे तलवारी दाखवत होता, याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि सध्या त्याच्यावरती जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. सध्या तो पोलिसांच्या अटकेत आहे. पोलीस तपास करत आहे.
अगदी सोबतच राहा विजय, अजून एका बातमीची सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे.